Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्लिश या विषयाचा पेपर बघणार आहोत. इयत्ता पाचवी विषय आहे इंग्लिश. तर तुमचे जे घटक चाचणी परीक्षा आहे किंवा त्याला आपण आकारिका मूल्यमापन चाचणी नंबर 2 हे जे म्हणतो, या ज्या परीक्षा आहेत या आता जवळ आलेल्या आहेत. काही जणांच्या त्या स्टार्ट सुद्धा झाल्या असतील. तर त्याच्याशी रिलेटेडच हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. तर आज आपण तो पेपर कशा पद्धतीचा असतो, किती मार्क्सचा असतो, कशा प्रकारचे क्वेश्चन विचारलेले असतात, मार्क सिस्टीम कसं असतं, हे अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये बघणार आहे. तर हा पेपर बघितल्यानंतर तुमचा जो कॉन्फिडन्स आहे हा कॉन्फिडन्स नक्कीच वाढणार आहे. त्याचबरोबर तुमचा जो अभ्यास झालेला आहे या अभ्यासाचं एक प्रकारचं तुमची प्रॅक्टिस होणार आहे, सराव होणार आहे. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत जरूर बघा, याचा तुम्हाला नक्की परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बघत आहोत इयत्ता पाचवीचा विषय आहे इंग्लिश. तर या इंग्लिश विषयाची आपल्याला जी घटक चाचणी परीक्षा दुसरी नंबर 2 जे आहे त्याच्याशी रिलेटेडचा हा पेपर आज आपण बघणार आहोत. तर चला, तर आपण आता जास्त वेळ न घालवता लगेच पटकन हा पेपर कशा पद्धतीचा, कुठले कुठले प्रश्न असणार आहेत, किती मार्क्सला असणार आहेत हे पटपट आपण आता बघणार आहोत. तर टोटल मार्क्स, हा जो पेपर असतो हा किती मार्क्स असतो, 15 मार्क्सचा असतो. काही स्कूलमध्ये 20 मार्क्सचा सुद्धा मध्ये सुद्धा ते डिस्ट्रीब्यूट केला जातो. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा पेपर असणार आहे. तर त्यामध्ये क्वेश्चन फर्स्ट ए काय दिलेला आहे बघा, Write the rhyming words for the following. आणि हा क्वेश्चन 3 मार्क्ससाठी दिलेला आहे. फर्स्ट क्वेश्चनला 3 मार्क्स डिस्ट्रीब्यूट करायचे आहेत. कशामध्ये, ह्याला एक, याला एक आणि याला एक. तर एक एक मार्क्ससाठी हे 3 प्रश्न असणार आहेत. तर याची आपल्याला रायमिंग वर्ड्स लिहायला सांगितलेले आहे. चला बघूयात. लुकसाठी रायमिंग वर्ड आहे टूक, साऊंडसाठी रायमिंग वर्ड आहे फाउंड, माऊससाठी रायमिंग वर्ड आहे चूज. बरोबर. तर हे अशा प्रकारचे हे 3 मार्क्ससाठी आपण रायमिंग वर्ड्स लिहिलेले आहेत. तर क्वेश्चन बी बघा. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. ठीक आहे, तर हे जे असे प्रश्न बघितल्यानंतर तुमचा कॉन्फिडन्स हा नक्कीच वाढणार आहे. ह्या प्रकारचे प्रश्न बघितल्यानंतर तुम्हाला समजणार येणार की बाबा हा प्रश्न असा सोडवावा लागतो, हा प्रश्न असा सोडवावा लागतो. त्यामुळे तुम्हाला एक कॉन्फिडन्स वाढणार आहे. त्यामुळे अनेकदा सांगते, हा व्हिडिओ तुम्ही एंडपर्यंत जरूर बघायचा आहे. तर आता क्वेश्चन बी काय आहे बघा, Write the following words in the proper column. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला फक्त हे जे वर्ड्स आहेत हे वर्ड्स चेंज केले जातील आणि या टाईपमध्येच क्वेश्चन विचारला जाईल. तर मार्क्स 2 साठी हे दिलेलं, तर 2 मार्क्ससाठी हा क्वेश्चन आहे. आता 1 आणि मेनी मध्ये आपल्याला हे जे वर्ड दिलेले आहेत हे डिस्ट्रीब्यूट करायचे आहेत. तर याच्यामध्ये काय येणार, 1 मध्ये येणार गर्ल, त्यानंतर बर्ड्स, बर्ड्स म्हणजे अनेक आहेत, मेनी आहेत म्हटल्यानंतर ते काय येणार, इथे येणार बर्ड्स, राईट. त्यानंतर चिल्ड्रेन, चिल्ड्रन आहे का नाही, चिल्ड्रेन आहेत म्हणजे ते किती आहेत, मेनी आहेत, म्हणजे ते इथे येणार चिल्ड्रेन. त्यानंतर फ्रेंड, फ्रेंड्स दिलेला आहे का नाही, फक्त फ्रेंड दिले म्हटल्यानंतर एक फ्रेंड आहे, FRIEND, friend एकच आहे. बेबी म्हणजे एकच बेबी आहे, त्यामुळे इथे येणार हे बेबी. त्यानंतर डोअर्स, अनेक डोअर्स आहेत, मेनी आहेत, त्यामुळे इथे आपण लिहूया डोअर्स. त्यानंतर मेन, मॅन लिहिलेलं आहे का, मॅन असेल तर 1 मध्ये येणार, मेन आहेत म्हणजे मेनी आहेत, मग ते आपण इथं लिहूयात मेन. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा चार्ट आपण कंप्लीट केलेला आहे. नेक्स्ट आता क्वेश्चन 2A, त्याच्यामध्ये try to make as a meaningful sentences as possible using the table below. तर हे त्यांनी टेबल दिलेलं आहे, याच्या थ्रू आपल्याला मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचं आहे. हे वर्ड्स जे आहेत हे वर्ड्स आपल्याला यूज करायचे आहेत. तर हा जो क्वेश्चन आहे हा 3 मार्क्सला आहे, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 3 सेंटेन्सेस बनवावे लागणार आहेत. चलो आता बनवूयात आपण. Rain falls from the sky. Rain, ठीक आहे, फर्स्ट सेंटेन्स बनवलेला आहे. सेकंड बनवूयात. A stone rolls from the hill. A stone rolls म्हणजेच काय, गडगडत आला, फ्रॉम the hill, right. आता तिसरा सेंटेन्स काय बनवायचा आहे, a river falls from the hill, हे पण आपण बनवू शकतो. A river falls from the hill, किंवा आणखीन सुद्धा बनवू शकतो, मी जस्ट तुम्हाला सांगून ठेवते. Rain falls to the ground, हे पण एक होऊ शकतं. Rain falls to the ground. ठीक आहे, तर असे हे 3 आपण बनवलेले आहेत. नेक्स्ट आता बी काय आहे बघा, write the name of following shape any 4. Total त्यांनी 6 शेप दिलेले आहेत, त्यातले कुठलेही 4 तुम्हाला जे माहिती आहेत त्या शेप्सची नावं लिहायला सांगितलेले आहे 4 मार्क्ससाठी. आता हा जो आहे हा काय आहे, डाऊनवर्ड ॲरो आहे, तर आपण त्याचं काय लिहूया, डाऊनवर्ड ॲरो, राईट. त्यानंतर हा जो काय आहे हा आहे रेक्टँगल.
त्यानंतर हा शेप आहे, हा आहे ट्रायंगल. हा जो शेप आहे याला आपण स्टार शेप म्हणतो. हा आहे स्क्वेअर आणि हे जे दिलेले आहे याला आपण स्लॅन्टिंग लाईन असं म्हणतो, स्लॅन्टिंग. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा क्वेश्चन बी आपण कंप्लीट केलेला आहे. तर क्वेश्चन 3A काय आहे बघा, राईट the opposite word. दोन दिलेला आहे, त्यातला एक कुठला पण लिहायला सांगितलेला आहे फॉर अ 1 marks. Then little, little म्हणजे लहान, तर त्याला अपोजिट वर्ड काय येणार? बिग. Then good, good म्हणजे चांगले, तर याला अपोजिट वर्ड काय येणार? बॅड म्हणजे वाईट. ओके, सो हा क्वेश्चन 3A complete झालेला आहे. Next question B, fill the correct days and dates in the following. So हा क्वेश्चन 2 मार्क्ससाठी विचारलेला आहे. डेज आणि डेट्स आपल्याला कंप्लीट करायचे आहे. येस्टरडे म्हणजे काल, टुडे म्हणजे आज आणि टुमारो म्हणजे काय असतं? उद्या. तर या ठिकाणी त्यांनी टुडे, तर आज काय आहे? मंडे आहे. मंडे म्हणजे सोमवार आहे, तर काल काय असणार? संडे म्हणजेच रविवार, राईट. तर उद्या काय असणार? ट्यूजडे असणार. नेक्स्ट, आता डेट्सची रिलेटेड बघा. उद्या जर 11 जानेवारी असेल तर आज किती असणार? 10 जानेवारी. त्याच्या आधी किती असणार? 9 जानेवारी, राईट. तर अशा प्रकारचा हा जो इंग्लिशचा पेपर आहे हा आपण सॉल्व्ह केलेला आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट वाटला, कुठे काही अडकळलं, काही समजलं नाही, तुम्ही मला लगेच कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर मॅथ्सचा सुद्धा व्हिडिओ जो आहे तोही मी अपलोड करणार आहे, त्यामुळे त्याची नोटिफिकेशन जर तुम्हाला हवी असेल तर खाली जो बेल आयकॉन आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन जर तुम्हाला हवी असेल तर खाली जो बेल आयकॉन आहे या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला इयत्ता पाचवीशी रिलेटेड जे जे सगळे व्हिडिओज मी अपलोड करीन त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. Thank you so much. Bye bye.